अपघात झाल्यानंतर त्याचे व्हिडिओ शूटिंग करणारे शेकडो व्हिडिओ तुम्ही पाहिले, पण अकोलेकर मात्र अपघात झाल्यावर पहिले अपघातग्रस्तांना मदतीसाठी धावून जातात. अकोलेकरांच्या मदतीचा हात आज कृषी विद्यापीठासमोर झालेल्या अपघाताच्या वेळी समोर आला. शहरातील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठासमोरच्या मुख्य रस्त्यावर आज सकाळी एक भीषण अपघात घडला. एका भरधाव दुचाकीची अचानक रस्त्याच्या दुभाजकावर जोरदार धडक बसली. या धडकेत अंदाजे साठ ते पासष्ट वर्ष वयोगटातील एक वृद्ध व्यक्ती गंभीर जखमी झाली. अपघात इतका भीषण होता की वृद्ध रस्त्यावर कोसळल्याने त्यांची प्रकृती चिंताजनक बनली होती. मात्र अपघातानंतर लगेचच आजूबाजूच्या नागरिकांनी मानवतावादी दृष्टिकोन दाखवत मदतीसाठी तत्परता दाखवली. जखमी व्यक्तीला त्याच अवस्थेत रस्त्यावर पडलेले पाहून उपस्थित नागरिक आणि वाटसरूंनी तात्काळ धाव घेतली. कोणतीही सरकारी मदत किंवा रुग्णवाहिकेची वाट न पाहता नागरिकांनी त्यांना रस्त्यावरून उचलले आणि तातडीने एका ऑटोरिक्षामध्ये बसवले. डोक्याला मार लागल्याने वृद्धाची अवस्था अत्यंत गंभीर होती. त्यामुळे त्यांना त्वरित उपचारासाठी नजीकच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. या संकटकाळात अकोलेकर नागरिकांनी दाखवलेल्या एकजुटीमुळे आणि तत्परतेमुळे जखमीला वेळेवर उपचार मिळू शकले. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून ते पुढील तपास करीत आहेत. नागरिकांच्या या मदतीच्या वृत्तीमुळे या घटनेला एक वेगळी माणुसकीची किनार लाभली आहे.